City news, वसा जनसेवेचा.
सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातील दुसरबीड येथील जिजामाता सहकारी साखर कारखाना अखेरच्या घटका मोजत असून आता या कारखान्याचे अवशेष भंगारात विक्री केले जात आहेत. कारखाना पूर्ववत करणं तर सोडा, आता कारखान्याचं अस्तित्वच धोक्यात आले. दरम्यान उत्पादक शेतकरी संताप व्यक्त करत असून शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. सहकार महर्षी स्वर्गीय अण्णासाहेब देशमुख यांनी एकोणीसशे सदुसष्ट साली सहकाराची मुहूर्तमेढ रोवत राजमाता जिजाऊ मासाहेब यांचं नाव देऊन जिजामाता सहकारी साखर कारखाना सुरू करण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे नव्वद सालापर्यंत या कारखान्यानं शेतकऱ्याला समृद्ध केलं, परंतु नंतर राजकारणामुळे हा कारखान्याला घरघर लागली होती. त्यामुळे डबघाईस आलेल्या या साखर कारखान्याला डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी उभारी दिली. दरम्यान पुढे संघटनांच्या आंदोलनामुळे कारखाना बंद पडला. शासनानं तो ताब्यात घेतला, विक्रीला काढला. शेतकऱ्यांचा याला प्रचंड विरोध होता. काही खासगी कंपनीला हा कारखाना चालवण्यासाठी देण्यात आला होता, परंतु शासनानं पुन्हा ताब्यात घेऊन एकाला या वर्षात काम करण्यासाठी का दिला? दोन महिन्यात कारखान्याची कामं बंद पडली असून या कारखान्याचे अवशेष भंगारात विकले जात आहेत. या कारखान्याला नवसंजीवनी देण्यात यावी, अन्यथा शेतकरी स्वस्त बसणार नाहीत आणि मोठे जनआंदोलन उभे होईल, असा शेतकरी संघटनेनं इशारा दिलाय. City news Buldhana.